vasant more आज प्रकाश आंबेडकरांची भेट घेणार आहेत. vasant more prakash ambedkar यांची भेट घेण्यासाठी mumbai ला रवाना झालेत असं कळतंय. pune लोकसभेसाठी vasant more इच्छुक आहेत. जेव्हा मनसेला त्यांनी सोडचिठ्ठी दिली आहे त्याच्यानंतर ही चाचपणी मोरेंकडून सुरू आहे का असं म्हणावं लागेल, कारण वसंत मोरेंची विविध राजकीय पक्षातले लोक भेट घेत आहेत, ते स्वतः त्यांच्या भेटीला जात आहेत. दुसरीकडे सकल मराठा समाजाच्या बैठकीत vasant more उपस्थित असल्याचं कळतंय आणि आता आज प्रकाश आंबेडकरांची सुद्धा ते भेट घेत आहेत. एकंदरीत आगामी निवडणूक लढवण्यासाठी ते प्रचंड इच्छुक असल्यामुळे ही सगळ्या भेटीगाठी घेतल्या जात आहेत, ही सगळी चाचपणी वसंत मोरेंकडून सुरू आहे असं म्हणता येईल. प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. तुषार, vasant more हे विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांना भेटतायत, तिथून चाचपणी सुरू आहे, मराठा समाजाच्या बैठकीत एकीकडे दिसतायत, प्रकाश आंबेडकरांना जाऊन आता भेटतायत. vasant more Lok Sabha निवडणूक लढण्यासाठी जी आग्रही मागणी करतायत त्याच्यासाठी ही चाचपणी म्हणायची का?
नक्कीच रिद्धी, आपण जर पाहिलं तर vasant more Lok Sabha लढवण्यासाठी प्रचंड इच्छुक असल्याचं पाहायला मिळतंय, कारण त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा दिला आणि त्यानंतरून वसंत मोरेंनी महाविकास आघाडी असेल, त्यानंतर मराठा समाजाकडे खरं तर मागणी केली होती की मला उमेदवारी मिळावी, मात्र महाविकास आघाडीमधूनही उमेदवारी न मिळाली.
हम्म
त्यानंतर मराठा समाजाकडनं खरं तर मागणी सुरू आहे, मात्र त्यांना तिकडनं ही उमेदवारी किती मिळेल इथपर्यंत अजून साशंकता आहे. त्याच्यातच आता वसंत मोरेंनी प्रकाश आंबेडकरांना भेटण्याची भूमिका घेतलेली आहे आणि vasant more आता प्रकाश आंबेडकरांना भेटण्यासाठी खरं तर mumbai ला रवाना झालेले आहे. pune लोकसभेसाठी तिरंगी लढत होणार हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे, कारण तर pune लोकसभेमध्ये महायुती असेल, महाविकास आघाडी असेल आणि अपक्ष vasant more असण्याची शक्यता वर्तवली जात होती.
हम्म
मात्र आता वसंत मोरेंनी जर प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली आणि जर प्रकाश आंबेडकरांनी त्यांना शब्द दिला आणि वंचितने ही उमेदवारी जर मोरेंना दिली तर या लढतीला एक विशेष महत्त्व येईल, कारण वसंत मोरेंचा फक्त फॅन फॉलोअर्स नाहीये, तर वसंत मोरेंना कात्रज आणि इतर परिसरात मानणारा एक वर्ग आहे.
हम्म
त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, मराठा म्हणून त्यांचं कार्ड एक वेगळं खेळलं जाईल आणि त्यातच आता वंचित अशी एकंदरीत जर त्यांना साथ भेटली तर vasant more pune लोकसभेमध्ये चांगली टफ देऊ शकतात.
हम्म हम्म
त्यामुळे आजची बैठक ही कशा पद्धतीने होती ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
आजच्या बैठकीमध्ये prakash ambedkar त्यांना शब्द देत आहेत का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि आजच्या बैठकीनंतर पुण्यामध्ये वंचितचा उमेदवार कोण असणार हे जाहीर होतंय का हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हम्म हम्म
रिद्धी,
निश्चित. पण तुषार, वसंत मोरेंना अशी इच्छा आहे की पुण्यातून आपण खासदार व्हावं, तर त्यांच्या दृष्टीनं राजकीय पक्षाचं एखादं तिकीट घेऊन निवडणूक लढवणं जास्त फायद्याचं ठरेल की अपक्ष म्हणून ते उभे राहिले तर जास्त फायद्याचं ठरेल?
नक्कीच रिद्धी, जर आपण पाहिलं तर कोणीही उमेदवार लोकसभा, विधानसभा अशा मोठ्या निवडणुका ज्यावेळेस लढायचा असतो त्यावेळेस कोणत्याही एका राजकीय पक्षाचं तिकीट घेण्यासाठी इच्छुक असल्याचं नेहमी पाहायला मिळतं.
हम्म
कारण अपक्ष लढताना हा फक्त स्वतःच्या ताकदीवरती लढावं लागत असतं. मात्र ज्यावेळेस पक्षाचं तिकीट घेऊन लढायला मिळतं त्यावेळेस त्या पक्षाचा एक वोट बँक असते, त्या पक्षाची एक ठराविक मतदारांची संख्या असते आणि ती मतदारांची संख्या मिळवण्यासाठी पक्षाचं तिकीट जास्त महत्त्वाचं असतं. त्याच पद्धतीने vasant more हा गेम खेळताना पाहायला मिळतात, कारण vasant more अपक्ष जर लढले तर ते विजयापर्यंत किती जातील याची साशंकता आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळे वसंत मोरेंना कोणता तरी एक राजकीय पक्ष असणं गरजेचं वाटतंय आणि त्यातच ते आता वंचितची साथ घेताना पाहायला मिळतील. रिद्धी.
जी निश्चित. आणि या संदर्भातली जर अधिकृत घोषणा होत असेल तर चित्र आणखी स्पष्ट होईल. धन्यवाद तुषार दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर vasant more आज प्रकाश आंबेडकरांची भेट घेत आहेत आणि त्यासाठी ते mumbai ला सुद्धा रवाना झालेत असं कळतंय. vasant more pune लोकसभेसाठी प्रचंड इच्छुक आहेत आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यामुळे विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या भेटीगाठी ते घेत आहेत. मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर विशेषतः अगदी मराठा समाजाच्या बैठकीत vasant more पाहायला मिळाले आणि वंचितच्या अनिल जाधवांची त्यांनी काल भेट घेतली होती. आज प्रकाश आंबेडकरांना ते भेटतायत, त्यामुळे सध्या तरी वंचितकडून वसंत मोरेंना ही संधी मिळते का अशा चर्चा जास्त रंगताना पाहायला मिळत आहेत. आपल्या कार्यकर्त्यांसह vasant more आता mumbai ला रवाना झालेले आहेत. स्वतः vasant more आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. वसंत मोरेजी, स्वागत आहे पुढारी न्यूजवर आपलं. तुम्ही वंचितकडून निवडणूक लढवणार लोकसभेची असं आमच्या कानावर येत आहे, खरं आहे का?
मी महाराष्ट्र राज्याचे वंचित आघाडीचे उपाध्यक्ष अनिल जाधव यांच्या माध्यमातून मी आता बाळासाहेब आंबेडकरांना भेटायला चाललोय.
बर.
मी मागच्या आठवड्यामध्ये त्यांच्याकडं वेळ मागितली होती, पण त्यांना त्यांची स्वतःची उमेदवारी असल्यामुळे मला मागच्या आठवड्यात वेळ भेटली नाही. परंतु आज ते mumbai या ठिकाणी आहेत. मला काल रात्री उशिरा त्यांचा फोन झाला आणि मला आज त्यांनी वेळ दिली, मी त्यांच्या घरी चाललोय.
बर बरं वसंत मोरेजी, पण आता तुम्ही भेट घेताय बरोबर आहे, पण मग उमेदवारी तुम्हाला हवी आहे, तुम्ही प्रचंड इच्छुक आहात pune लोकसभेसाठी, तर मग तुम्ही राजकीय पक्षाचं एखादं तिकीट घेऊन लढणार की आम्हाला vasant more अपक्ष उमेदवार म्हणून pune लोकसभेच्या रिंगणात पाहायला मिळणार?
आजची माझी भूमिका ही अपक्षाचीच आहे.
बर.
मी आज एक अपक्ष उमेदवार म्हणूनच त्यांना भेटायला चाललोय
हम्म
आणि त्यांच्या पुढे माझी जी काही गणितं pune शहराची आहेत ती मी त्यांच्यासमोर मांडेल.
हम्म
मग ते एक द्रष्टे नेते आहेत महाराष्ट्राचे आणि ते ठरवतील हे कशा पद्धतीने.
हम्म
मग ही मीटिंग झाल्यानंतर पहिलीच मीटिंग आहे आजची माझी.
बर.
मग त्या मीटिंग नंतर अजून पुण्याच्या निवडणुकीला खूप वेळ आहे, त्यामुळे मला वाटतं की त्या बाबतीमध्ये ते मला योग्य ती मदत करतील.
हम्म हम्म बरं, आणि जर प्रकाश आंबेडकरांनी सकारात्मकता दाखवली तर मग vasant more हे आम्हाला दिसणार का वंचितकडून pune लोकसभा लढवताना?
vasant more कुठल्या पक्षाकडनं दिसतील आत्ताच माहीत नाही, परंतु vasant more हे pune लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असतील आणि 100% असतील.
बरं, आणि vasant more विजयाचा सुद्धा दावा करतायत pune लोकसभेसाठी?
1000%. मी पहिल्यापासून सांगतोय, पुण्याचा खासदार vasant मोरेच असणार.
बरं, खूप खूप सदिच्छा vasant more तुम्हाला यासाठी आणि धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजला सविस्तर प्रतिक्रिया दिलीत यासाठी. आपण बघतोय pune लोकसभेसाठी प्रचंड इच्छुक आहेत vasant more आणि आता ते प्रकाश आंबेडकरांची भेट घेण्यासाठी जात आहेत. त्याच्यामुळे काय नेमकं घडतंय pune लोकसभेसाठी, कुठल्या राजकीय पक्षाकडून ते उमेदवार म्हणून समोर येत आहेत की सध्या ती जे भूमिका सातत्यानं मांडतायत की मी अपक्ष उमेदवारच आहे त्याच भूमिकेतून ते समोर येत आहेत, हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र विजयाचा दावा vasant more सातत्यानं करतायत.